nagpurची मुख्य बाजारपेठ असलेल्या सीताबर्डी मार्केटमधील फेरीवाल्यांच्या प्रश्नाबाबत केंद्रीय मंत्री आणि nagpurचे खासदार नितीन गडकरी यांनी महानगरपालिका आयुक्तांना पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. नितीन गडकरी यांनी सोमवारी nagpurच्या समस्यांबाबत महानगरपालिका मुख्यालयात बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये फेरीवाल्यांच्या प्रश्नावरही चर्चा करण्यात आली. यावर nagpur महानगरपालिकेनं त्वरित निर्णय घ्यावा असेही निर्देश देण्यात आले. तसंच nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी म्हणाले की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सूचना दिल्या असून लवकरच ही समस्या सोडवली जाईल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. महानगरपालिकेतील या बैठकीच्या अनुषंगानं सीताबर्डी फेरीवाल्यांचे प्रतिनिधी देखील महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या परिसरात आपल्या विविध मागण्यांसाठी उपस्थित होते.
nagpurमध्ये जे आता बर्डीवर जे 500-700 जे काही हॉकर्स त्या ठिकाणी काढण्यात आले, त्याचे पिटिशनही सुरू आहे, हायकोर्टातही केस सुरू आहे. त्याबद्दल आज काही बोलणे योग्य होणार नाही, पण माननीय गडकरी साहेबांनी सूचना दिल्या आहेत माननीय कमिशनरला की हे जे हॉकर्स आहे, या हाताहून या हातावर खाणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दलचा त्यांच्या रोजीरोटीचा विचार केला गेला पाहिजे. याकरताही सूचना माननीय गडकरी साहेबांनी दिल्या आहे.